हे आहे FJFM hospital, Wadala Bhairobai येथील मिशनरीचं. आता बघू शकता, या महिलांच्या हातात लहान लहान लेकरं आहेत मुळे आणि पेशंट आता हे पावसाचं पाणी पिलेत याच्या आधी. हे बघा, या ताईचं आत्ताच ऑपरेशन झालंय आणि त्यांची भूल उतरण्याच्या आधी त्यांना या परिस्थितीत टाकण्यात आलेलं आहे. कोणत्या संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी यांना ऑपरेशनसाठी परवानगी दिली? हे बघा, आपण बघू शकता काय परिस्थिती, एका रूम मध्ये किती लोक कोंडलेत.
नेवासा तालुक्यातील आरोग्य विभागाअंतर्गत कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रिया शिबिर भरवण्यात आलं होतं. मात्र या शिबिरात रुग्णांची प्रचंड हेळसांड झाल्याचं चित्र समोर आलंय.
नमस्कार, हे आहे FJFM hospital, Wadala Bhairobai येथील मिशनरीचं. आता बघू शकता, या महिलांच्या हातात लहान लहान लेकरं आहेत. असेच साधारण हे बघा, लहान लेकरं कुठे टाकण्यात आले. हे बघा, या परिस्थिती, डास आहे, पावसाचं पाणी आहे, पाऊस चालू आहे. ह्या इथं हे बघा, सगळं पावसाचं पाणी फिरतंय. इथंही पेशंट होता आता आपण आल्यामुळं आणि पेशंट आता हे पावसाचं पाणी पिलेत याच्या आधी. हे बघा, या ताईचं आत्ताच ऑपरेशन झालंय आणि त्यांची भूल उतरण्याच्या आधी त्यांना या परिस्थितीत टाकण्यात आलेलं आहे. ही परिस्थिती आहे. त्यांच्या अंगावर घेण्यासाठी बेडशीट सुद्धा नाही किंवा कुठलीही चादर नाही, त्यांना बेड नाही, प्यायला पाणी नाही. ह्या हॉस्पिटलची परिस्थिती अशी आहे. कोणत्या संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी यांना ऑपरेशनसाठी परवानगी दिली? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचं वातावरण असताना ही अशी परिस्थिती. हे बघा, आपण बघू शकता काय परिस्थिती, एका रूम मध्ये किती लोक कोंडलेत. विशेष इथं लाईट नाही, फॅन नाही, काहीही नाही, सर्व बंद अवस्थेत आहे, कुठल्याही प्रकारचा बेड नाही. अशा 140 महिला आहेत. जर यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण असणार आहे? मावशी, तुम्ही इथं आल्यापासून तुम्हाला हॉस्पिटलमधून काय सहकार्य मिळालं? किंवा आता आपण बघतोय हे पेशंट आहे, यांची परिस्थिती बघा, ऑपरेशन करून आणखी भूल उतरायची आहे यांची, आणखी या ताईची भूल उतरायची. ताईला परिस्थिती बघा, खाली काही तुम्ही अंतरायला टाकलेलं नाही तरी काय परिस्थिती आहे या हॉस्पिटलची?
तशा कुठल्याच सुविधा नाही या हॉस्पिटल.
प्यायला पाणी होतं का तुम्हाला इथं?
प्यायला पाणी पण नाही.
लाईट पण नाही.
इथं टॉयलेटला सुद्धा जाण्याची व्यवस्था नाही, इथं पाणी नाहीये.
पाणी नाही.
आणि आम्हाला आथरायला पण नाही. महिला नदीला गेल्या टॉयलेटला, तिथं प्यायला पाणी नाही, टॉयलेटला पाणी नाही
आणि सुद्धा कपडा.
लाईट पण नाही.
लाईट कधीपासून नाहीये?
5 वाजल्यापासून लाईट नाही.
बर बर. आणि या पावसाच्या पाण्यात तुम्हाला झोपावं लागले?
झोपावं लागले.
आणि तुमच्याकडून किती रुपये घेतले एका एकाकडून?
2,500-2,500.
बर, ठीक आहे, चला.
यासाठी अनेक गावांमधनं प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या कार्यक्षेत्रामधील गोरगरीब महिला रुग्णांची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर नेवासा तालुक्यातील वडाळा येथील हॉस्पिटलमध्ये घेण्यात आलं होतं. मात्र हॉस्पिटलकडे रुग्णांची कुठल्याही प्रकारची सोय नसताना, पुरेसे बेड्स उपलब्ध नसताना देखील आरोग्य यंत्रणेनं फक्त आणि फक्त शस्त्रक्रियेचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी 100हून अधिक महिलांची कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्याचं उघड झालंय. नेवासा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी त्याचा रात्री सोशल मीडियावरती लाईव्ह व्हिडिओ करून सगळा प्रकार चव्हाट्यावरती आणलाय.
जय श्रीराम. आपण वडाळा येथील FJFM या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. रात्रीचे 1 वाजलेले आहेत. या हॉस्पिटलमध्ये येण्याचं कारण म्हणजे <clears throat> या ठिकाणी 140 महिलांचे कुटुंब नियोजन असतील किंवा अन्य काही ऑपरेशन आहेत जे सरकारच्या स्कीममध्ये केले गेले, ते येथील एका मिशनरी हॉस्पिटलला करण्यात आले आणि हे सर्व मोफत असून देखील या ठिकाणी प्रत्येक महिलांकडून 2500 रुपये घेतले आले. हे 2500 रुपये याला डोनेशन म्हणून घेण्यात आले. असा यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. हे ऑपरेशन मोफत आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण बघितलं की 140 महिलांचे ऑपरेशन झाल्यानंतर एकाही ठिकाणी महिलांसाठी कुठेही बेड उपलब्ध नाही, इथे लाईट उपलब्ध नाही, पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही, शौचालय उपलब्ध नाही, हॉस्पिटलमध्ये पाणी साचलेलं आहे, पूर्णपणे अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाही, जमिनीवर झोपलेले आहे. ज्या रूममध्ये गेल्यानंतर अतिशय असा घाणेरडा वास येतोय. या हॉस्पिटलमध्ये 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे लक्ष देण्यासाठी एकही डॉक्टर नाहीये. सर्व डॉक्टर घरी जाऊन ड्रिंक करून झोपलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या महिलांच्या जीवाचं काही बरं वाईट झाले, इथे लहान लेकरं आहेत, पूर्ण अंधार आहे, साप किंवा कोणत्याही प्रकारचे जनावर या ठिकाणी जर गेले तर याचा जो होणारा त्रास आहे किंवा याच्यात जर कुणी दगावलं गेलं 140 महिलांमध्ये तर याला जबाबदार कोण असणार आहे? तर संबंधित अधिकारी हे निलंबित झाले पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. तर या आत्ताची जी हॉस्पिटलची परिस्थिती आहे याचा एक मी व्हिडिओ करून दाखवलेला आहे आणि यानंतर आपण बाकीच्या महिलांना विचारणार आहोत की इथली काय परिस्थिती आहे. 2 मिनिटं घेऊ त्यांची बाईक. आजी, इथं तुम्ही कधीपासून आलात आणि काय परिस्थिती आहे? पाण्याची काय सोय आहे, लाईटची काय परिस्थिती आहे?
एक बाटली भरून आणायला तिकडे जावं लागतं आणि ते पण.
आता या आजीच्या मांडीवर तुम्ही बघा किती छोटं बाळ आहे बघा. या बाळांना इथे कुठल्याही प्रकारची लाईट नाही. आतली परिस्थिती जर बघितली आपण अतिशय भयानक आहे.
आतमध्ये हॉस्पिटलमध्ये तुम्हाला परिस्थिती दाखवली याच्या आधी देखील, परंतु विचार करून सुद्धा डोक्यात मुंग्या येतात. या परिस्थितीमध्ये ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलेत त्या महिला आजही त्यांची भूल देखील उतरली नाही आता. त्या परिस्थितीत त्या महिलांना इथंच सोडून डॉक्टर घरी निघून गेलेत, मोबाईल बंद करून झोपलेले आहेत. जर यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण? शासनाकडून एका एका पेशंटचे 15-20 हजार रुपये हे घेऊन देखील यांच्याकडून या अशा बोगस पावत्या 2,500-2,500 हजार रुपये घेतलेत. तर याला म्हणजे विचार करून किळस येते या डॉक्टर लोकांच्या विचारांची. तर याचा निषेधही करतो आणि जर त्या डॉक्टर निलंबित होण्यासाठी त्याचेही प्रयत्न केले जाईल, त्याच्यासाठी आंदोलन केले जाईल व यांच्यावर मी आज डॉक्टरांवर गुन्हा नोंदवत आहे. जय श्रीराम.
शनिवारी मध्यरात्री झालेला हा प्रकार सर्वांच्या समोर आणण्यात आलाय. एकीकडे पाऊस, त्यात एकीकडे लाईट गेलेली आणि अपुरी बेड व्यवस्था, त्यामुळे महिलांना लहान बाळांसह शस्त्रक्रियेनंतर जमिनीवरती झोपण्याची वेळ आल्याचं यामधनं स्पष्ट झालंय. वाईट वास्तविक पाहता रुग्णांना पूर्ण सुविधा, बेड्स, लाईट आणि पाणी सुविधा असेल तरच ॲडमिट करण्यात येतं, परंतु FJFM hospital या ठिकाणी अपुरी सुविधा असून देखील हेच हॉस्पिटल का निवडलं गेलं असा प्रश्न आता उपस्थित करण्यात येतोय. त्यातही हॉस्पिटल व्यवस्थापनासोबत संपर्क साधला असता त्यांची बाजू उद्या मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलंय आणि प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. तसेच रविवार सुट्टी असल्यामुळे शासकीय अधिकारी यांची देखील प्रतिक्रिया मिळू शकली नाहीये. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.